Kala Darpan News.
Tathagata group Maharashtra राज्य संघटनेची चिखली येथे आढावा बैठक संपन्न. दिनांक 11 ऑगस्ट 2024 रोजी चिखली येथील शासकीय विश्रामगृह येथे तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेची आढावा बैठक संपन्न. सदर मीटिंगमध्ये तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय संदीप भाऊ गवई यांनी महाराष्ट्रातील सर्व पदाधिकाऱ्यांना संघटन बांधणी व पुढील नियोजन संदर्भात सविस्तर मार्गदर्शन केले आहे. तसेच महाराष्ट्र राज्यातील राज्य कार्यकारिणी, कोअर कमिटी व जिल्हाध्यक्ष, तालुका, शहर यांच्या कामांचा आढावा घेऊन त्यांना संघटन अधिक मजबूत व गतिमान करण्यासंदर्भात सूचना देखील दिल्या आहेत. तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय संदीप भाऊ गवई यांच्या नेतृत्वात मिळणारा प्रचंड प्रतिसाद निश्चितच महाराष्ट्रामध्ये देखील बदल घडवणार. यावेळी तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय संदीप भाऊ गवई यांच्या मार्गदर्शनाखाली तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेच्या पुढील कार्यकारिणीमध्ये नवनिर्वाचित पदाधिकारी महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष माननीय प्रशांत पचेरवाल, IT sale विभाग, सोशल मीडिया महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय राधेश्याम खरात, मेहकर तालुका अध्यक्ष माननीय महेंद्र गवई, तसेच महिला आघाडी महाराष्ट्र प्रदेश सचिव सौ लक्ष्मीताई कस्तुरे, महाराष्ट्र प्रदेश संघटक सौ प्रतिभाताई गवई, चिखली तालुका अध्यक्ष सौ राधाताई यंगड, चिखली तालुका कार्याध्यक्षा सौ आशाताई कस्तुरे यांच्या निवडी करण्यात आल्या आहे. यावेळी चिखली तालुक्यातील समस्त तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेतील पदाधिकारी व सदस्य तसेच महिला आघाडी पदाधिकारी उपस्थित होते.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक 96735 06555. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, 96735 06555, 7875333333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 0231 2540989. व्हॉट्सअप क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. ईमेल dyspacbkolhapur@gmail.com.